ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की तळेगाव स्टेशन या भागामध्ये समर्थनगर केंद्र अंतर्गत आपण इथे दर रविवारी श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित या मार्गाची आरती, बालसंस्कार वर्ग घेत असतो. तसेच केंद्रामार्फत आपल्या इथे वर्षातून 2 सप्ताह असतात. एक सप्ताह असतो स्वामी पुण्यतिथीचा आणि दुसरा सप्ताह असतो दत्त जयंतीचा. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इथे सप्त्याचे आयोजन केलेलं आहे. श्री गणेशभाऊ काकडे यांच्या सहकार्याने आणि श्री स्वामी समर्थ सेवा परिवार यांच्या सेवेच्या माध्यमातून आपण इथे हा दत्त जयंतीचा सप्ताह पारायणाला आजपासून सुरुवात होत आहे. तर आपल्या सर्वांना सांगण्यामध्ये अतिशय आनंद होतो की ज्यावेळेस आपण सप्ताह स्टेशन भागामध्ये घेतला होता त्यावेळेस पहिल्या सप्त्याला आपल्या इथे फक्त 450 सेवेकरी उपस्थित होते आणि आज आपल्या सप्ताहामधील भाग घेण्याचा सेवेकऱ्यांचा जो आकडा आहे हा 1800पर्यंत पोहोचलेला आहे. तर आपण इथे बघतच आहात की या सप्ताहाच्या कालामध्ये त्रिकाळ आरती, रोज विविध याग आणि त्याचप्रमाणे रोज अखंड नामजप सप्ताह असल्यामुळं अखंड प्रहर, वीणा वादन, नामस्मरण आणि स्वामीचरित्र वाचन, रोज वेगवेगळ्या ग्रंथाचं पारायण हे सर्व इथे सामुदायिक पद्धतीने राबवल्या जात असते. त्याचबरोबर इथे विवाह संस्कार, बालसंस्कार, कायदेशीर सल्लागार, प्रश्नोत्तरी या सर्व विभागाअंतर्गत प्रश्नोत्तरी होत असते. म्हणजे आलेले जे सेवेकरी आहेत त्यांच्या घरात काही अडीअडचणी असतील, काही दुःख असतील तर आपण सेवेच्या माध्यमातून त्यांना सेवा सांगत असतो आणि एक योग्य दिशा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वात मोठी गोष्ट ही आहे की दिंडोरी प्रणित सेवा मार्ग हा विनामूल्य आहे. कुठल्याही गोष्टीचा इथे तुम्हाला खर्च द्यावा लागत नाही. सर्व सेवेकरी इथं दिवसरात्र विनामूल्य सेवा करत असतात आणि या सेवेची अनुभूती ही प्रत्येक सेवेकऱ्याला आल्याशिवाय राहतच नाही. तर तळेगाव वासी असतील, मावळ विभाग असेल, सर्वांना मी आवाहन याच्यासाठी करते की आपण सुद्धा श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये यावं आणि कुठल्या तरी सेवाच्या माध्यमातून इथे दरबारात येऊन सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.